दुर्घटना घडल्यानंतर उपाययोजना करणं ही आपल्या प्रशासनाची सवय झाली आहे, पण अपघात होऊच नये यासाठी आधीच उपाय का केले जात नाही? गोकुळधाम कृष्ण वाटिका रोडवर मलनिसारण वाहिनीचं काम सुरू आहे, मात्र त्या कामाचं स्वरूप पाहिलं तर ना कुठे फलक ना बॅ
तुम्हाला व्हिडिओ कॉल करू का? माझी चूक झाली इकडे, तुम्हाला मी बोलवलं नाही. इथे वीस फुटाचा खड्डा केलेला आहे. वीस फुटाचा जो खड्डा आहे त्याच्यावरती विदाऊट सेफ्टी, विदाऊट काही बॅरिकेड, हे काही केलेलं नाहीये ना. आपला इकडे एक इंजिनियर आहे ना, त्यांचा कॉन्ट्रॅक्टरचा कोणी ज्या कंपनीला दिली आहे त्याचा कोणी सुपरवायझर नाहीये आणि अशा पद्धतीने हे काम चाललंय. नाही काय करणार ते मला सांगा. तुम्ही बॅरिकेड्स करून घेणार म्हणजे मी काही सांगितल्यानंतर तुम्ही बॅरिकेड्स करणार. आज आज इकडे पंधरा ते वीस सोसायटी त्यांच्या गेट समोर हा खड्डा चालू आहे. जर कोणी लहान मूल पडला, अरे मोठा माणूस पडू शकतोय, गाडी जाऊ शकते आतमध्ये. अरे बघतो बघतो काय काय करणार ते मला सांगा. काय पेनल्टी लावणार ती तुम्ही लोक सांगा. आणि पेनल्टी म्हणजे काय, तुम्ही लोकांचा जीव घेऊन पेनल्टी लावू करणार का? विदाऊट सेफ्टी शिवाय सगळं काम सुरू आहे. तुमचा सुपरवायझर किती रे गेले सुपरवायझर?
कि तुमको मैंने देखा मशीन में गया था, अभी बात भी तो करके गया पाँच मिनट पहले, मैं बैंक में गया ना अभी.
कोणी नाहीये फक्त. हा कोण आहे? कोण आहे मनोज रे? कोणी नाही रे बाबा. हे सगळं बेभरोसे काम सुरू आहे. तुम्हा लोकांना अधिकाऱ्यांना काही पडलेली नाहीये. वाईट परिस्थिती आहे, वाईट. आता हे बॅरिकेड्स लावतायत जर मी सांगितल्यानंतर. आज तुमचा ना कोणी वॉर्डन आहे ना तुमचं काही आहे. लोकांना असंच सोडून द्यायचं, लोकांनी असंच जीव द्यायचा. अरे तुमचे काम कधी होणार? लोकांचे जीव गेल्यानंतर का? लोक खड्ड्यात पडल्यानंतर का? लोकांच्या गाड्या गेल्यानंतर का? अशा पद्धतीने कामच करत नाहीत.
अशीच अपडेट पाहत रहा Shivkanya News वर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.